स्वप्न पडत असताना मला हरकत नाही, कुणी स्वप्न पाहावी, पण एक विचार करा, आपल्या तालुक्याचं भलं कशात आहे? आपण ज्या संघटनेमध्ये आहे त्या संघटनेची आपल्या तालुक्याविषयी काय भूमिका आहे याचा आमदार होणाऱ्या इच्छुकांनी विचार तरी करायला पाहिजे. उदाहरण सांगायचं झालं, गेले 2-3 दिवस चालू आहे, नगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गमजा केल्या जात आहेत. तो कोण घनश्याम शेलार, रोहित पवार, निलेश लंके सगळे टपून बसले की ह्या वेळेला वळसे पाटलांना गारद करायचं म्हणजे आपल्याला बोगता आणता येईल, बोगता पाडता येईल आणि पाणी तिकडे नगरला नेता येईल. पण मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, या तालुक्यातले लोक हा तुमचा डाव कदापिही यशस्वी होऊ देणार नाही. रक्त सांडलं तरी चालेल, परंतु ह्या तालुक्यातला प्रत्येक शेतकरी असेल, तरुण असेल, सगळेजण आम्ही पेटून उठू आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही भावात ते पाणी नगरला जाऊ देणार नाही. मला एक कळत नाही, समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर नगरची लोक येऊन भाषण करतात आणि पाणी पळवायची भाषा करतात. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. कसले तुम्ही आमदार होणार आहेत? इथं आमचे उमेदवार गेले 35 वर्ष तुम्ही पाहिलं, दुटप्पीपणा तुम्ही कधी बघितला नाही त्यांच्याकडे. सातत्यानं फक्त फक्त आणि फक्त तालुक्याचा विकास, तालुक्यामध्ये प्रकल्प आणणे, तालुक्यामध्ये नवीन काहीतरी आणणं, हे गेले 35 वर्ष त्यांनी केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. आता सोमनाथ आणि कैलासभाऊंनी सांगितलं, 27 कोटी रुपयाचा ग्रामीण रुग्णालयाच्यासाठी निधी आणला, SC साठी जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयाचा निधी आणलाय, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलंय, पोलीस वसाहत उभी केली, पोलीस स्टेशन उभं केलं, कोर्टाची इमारत उभी केली. हे सगळं करत असताना हे काय त्यांना सगळ्यांना माहिती आहे, जुन्नरमध्ये नाही आहे ह्या गोष्टी, आंबेगावमध्येच आहे, खेडला नाही आहेत ह्या गोष्टी. कारण तिथं मनगटात ताकद लागते आमदाराची, ही कामं ओढून आणण्याची क्षमता पाहिजे आहे. आणि ती क्षमता या पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार आणि वळसे पाटील या दोघांमध्येच आहे, मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून अशा भूलथापा अशा भूलतापांना बळी पडू नका. ही सोंग येतील बरीच, लबाड आहे सगळे. उगाच काहीतरी लावरे व्हिडिओ, लावरे व्हिडिओ, जा ना तुझ्या घरात लाव ना ते व्हिडिओ, तुला काय लावायचं ते. पब्लिकमध्ये आपलं खोटं काहीतरी सांगायचं, नाटकं करायची. आंबेगाव तालुक्यातली जनता फसणार नाही तुमच्या ह्या दुटप्पीपणाला. आणि त्याला काय मी आज ओळखतो? त्याचे लय किस्से आहेत आणि मला सगळे माहिती आहेत. मी चेअरमन असतानापासून ते माझ्या हाताखाली काम करत होता. लय उद्योगी बाळ आहे. आता नको, आपली संस्कृती आहे, आपण पण व्हिडिओ लावू, पण नंतर ते विचार. म्हणून मला आपल्याला विनंती करायची. आता ह्याच लोकांनी त्यांना कळून चुकलंय की आता काय आपला निभाव ह्या तालुक्यामध्ये लागत नाही. मग गेल्या 8-10 दिवसापासून चालू केलंय शिवसैनिकांची माती भडकायची. दादांचं काम केलं नाही ह्या लोकांनी, दादांना पाडलं, आता शिवसेनेचे लोक यांचं काम करणार नाही. अरे बस करा, ह्या बंडलबाजा बस करा. माझ्या बरोबरच्या, मला विचारांच्या मानणाऱ्या सगळ्या लोकांना माहिती आहे, माझं सगळ्यांशी बोलणं झालंय. आदरणीय वळसे पाटलांनी अगदी बेडवर पडून सुद्धा माझ्यासाठी मेहनत केलेली आहे, सगळ्यांना संपर्क केलेला आहे. त्यामुळं त्यांनी प्रामाणिकपणे तब्येतीची काळजी न करता माझ्या प्रचारासाठी जीवाचं रान केलं. ठीक आहे, तब्येतीचं आपण समजू शकतो. म्हणून असं कुठल्याही 35 वर्ष तुम्ही या माणसाला काम करताना पाहिलं, कधी पोटात एक आणि ओटावर एक असं कधीच नाही.